ने, हे दोन पोरं सिलेक्ट केले, याच्यातून तुला कोणता आवडते बघ बरं, सांग मला लवकर.
ओ आजी, आजी, याच्यातला हा वाला मुलगा बघ, हा मस्त सुंदरही आहे, गोरा गोराही आहे. तो नुसता काळा ढूस, तो नाही पाहिजे, हाच सिलेक्ट कर.
हा पोरगा काळा आहे म्हणून काय झालं? हा मेहनती आहे आणि स्वतः कमावती म्हणते बाई.
ओ नाही नाही आजी, मला तोच पोरगा आवडला पहिलेवाला.
हा गोरा आहे पण काहीच कमवत नाही ना, आणि काहीच करत नाही म्हणते. मला तर हाच आवडला बाई.
काळा काळा पोरगा केला तर माझ्या मैत्रिणी काय म्हणतील, हे एवढी सुंदर आहे म्हणीन, गोरी आहे म्हणीन, आणि हिनं पोरगा काय म्हणीन, काळ्या ढूस केला. नाही नाही नाही, तो सिलेक्ट कर.
बरं ऐक, तू रत्नाबाईचं ऐकतो ना, मग चल आपण तिले विचारू, ते चांगला सल्ला देते मग. माय बसल्या का हो रत्नाबाई? इथं बसल्या तुम्ही? मला की नाही एक काम होतं तुमच्यासोबत.
हा, कोणतं काम होतं हो मालूबाई?
रत्नाबाई, मी का नाही हे दोन पोरं पाहिले विचारायच्यासाठी, की नाही तो गोराच पोरगा पसंत आला आणि तो काहीच कामाधामाचा नाही आणि काहीच करत नाही ना बिचारे. आणि हा काळा पोरगा की नाही काही ना काही कमावते, आपल्या स्वतःच्या पायावर उभा पण आहे. ही पोरगी ऐकतच नाही बाई, काय करू हिचं? सांगा ना, याच्यावर काहीतरी उपाय सांगा, कोणता पसंत आहे म्हणून.
हा, बरं मालूबाई, तुम्ही उद्याला या, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर उद्या देते. आणि हो, एक काम करा, दुपारी या आणि येता येता एका गडव्यात पाणी घेऊन ये जा.
बरं बाई, द्या माझा मोबाईल, येतो मग आम्ही उद्या.
किती ऊन आहे हो, एवढ्या उन्हात बोलावलं बाप्पा.
अ रत्नाबाई, आलो आम्ही. हे घ्या, पाणी घेऊन आलो. काय बाई, किती उन्हात आलो बाई, सारं थकल्यासारखं झालं बाबा. यावं लवकर, कुठं गेल्या व?
आल्या का हो? या.
आणि एवढ्या उन्हात तुम्ही आम्हाला इथं बोलावलं, सारा घाम गळत. ओ काकू, मला पहिले पाणी पाजा बाबा, लय थकली मी, एवढा ऊन पहिलेच वरून.
तहान लागली काय? तुमच्या जवळच तर पाणी आहे हो बाई, पे ना ते.
तुम्ही तुमच्या कामासाठीच बोलावलं काय पाणी घेऊन? नाही तुम्ही रस्त्यात नसतं दिलं काय तिले पाणी? घ्या बाई, नाही पी पाणी.
अहो आजी, लय गरम पाणी झालं, मला थंडगार पाणी द्या हो काकू.
थंड पाणी पाहिजे का? त्या तिथं माठ आहे, तिथलं पाणी पी.
हो बाई, पहिले मला थंड पाणी पिऊ दे, मी लय थकली. दे इकडं गडवा. तुमचा माठ लय जुना आहे वाटते, बरेच दिवस झाले, त्याला चेंज कर ना थोडासा. पण थंडगार पाणी आहे तुमच्या माठाचं, बरं वाटून राहिलं बाई मला.
तुझा गडवा चमकदार जरी होता, पण त्यानं तुला थंड पाणी नाही दिलं. माझा माठ दिसायला जरी चांगला नसला, पण तुला थंडगार पाणी दिलं, तुझी तहान भागवली. वयानुसार रूप घटत असते, पण गुण कधीच घटत नसतात.
आजी, आता मला समजलं. आणि तू जो मुलगा सिलेक्ट केला ना, तोच योग्य आहे.
समजलं ना आता तुला? आणि चल मग.